मराठा संस्थेच्या वतीने या नगर कॉलेज, न्यू आर्ट्स कॉलेज अ, यांच्या संस्थेतर्फे गेले अनेक वर्ष, सतरा ते अठरा वर्षापासून शिवजयंती उत्सव हा अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून अहमदनगर एस टी स्टँड येथून तर न्यू आर्ट्स कॉलेजपर्यंत कापड बाजार मार्गे ही मिरवणूक जात असते. साधारण साडेतीन ते चार हजार विद्यार्थी संख्या या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेला असतील. वेगवेगळे ढोल पथकं, लेझिम पथकं व वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी या अ, कॉलेजच्या विद्यार्थ्यांकडून बसवलेले असतात. अत्यंत देखणी अशी मिरवणूक. या मिरवणुकीचं स्वागत माननीय अनिल भैया, स्वर्गीय अनिल भैया राठोड अ, यांच्यापासून इथं तो पायंडा पडलेला आहे. चितळे रोड या ठिकाणी शिवसेनेतर्फे या शिवजयंतीचं अ, मिरवणुकीचं स्वागत केलं जातं. विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप केलं जातं, पाण्याच्या बाटल्या वाटप केलेलं केल्या जातात. तसेच सर्व शिक्षकांचा अ, सत्कार व सन्मान केला जातो. अशी अत्यंत आगळी वेगळी शिवजयंती न्यू आर्ट्स कॉलेजतर्फे साजरी केली जात असते. शिवजयंतीच्या नगर शहरवासियांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.